आता सुरुवात करूयात. इतकी वर्ष त्यांनी तुम्हाला चिरडलं, आता त्यांना चिरडण्याची वेळ आल्याचं वक्तव्य उदयनराजे भोसलेंनी केलं. साताऱ्यातील पाटणमध्ये महायुतीची सभा झाली आणि यावेळी उदयनराजेंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी सहानुभूतीचा अवसान आणून विरोधक मतं मागत असल्याचा आरोप करत उदयनराजेंनी मिमिक्री करत टीकास्त्र सोडलं. पाहूया. तर उदयनराजेंनी आपल्या मिमिक्रीतून ही सभा गाजवली आणि विरोधकांवर टीका केली आहे. त्यांनी नेमकं मिमिक्रीमधून काय म्हटलं आपण ते पाहूयात.
या लोकांची लायकी तरी आहे का लोकांसमोर जाऊन कुठल्या तोंडाने जाणार? काम न करता मला मत द्या आणि मग लोक म्हणतात नाही त्यांना सहानुभूती मिळते. वा, अशा प्रकारे सहानुभूती हे काय करणार, असं करणार? बघू आता देवेंद्रजींना उद्या थोडंसं दाखवतो, त्यांची त्यांना तरी वाटतंय का मला सहानुभूती? माझं चुकलो, आमचं चुकलं, खूप भ्रष्टाचार केला, खूप लुबाडलो, याच्या पुढं करणार नाही, पण यावेळेस आम्हाला संधी द्या. तुम्ही देणार संधी? लाज वाटले पाहिजे. आले तर त्यांना पहिलं एक धरून ठेवा आणि त्यांनी तुमचे जे पैसे मतदान तर लांब लांब राहिलं, जेवढे त्यांनी त्यांना सोडू नका, दामटून ठेवा.